आज या व्हिडिओत आपण पाहतोय ती नवी. भात, नाचणीची कणसं, गोंदे, आंब्याची पानं आणि एक रानफूल घेऊन बांधलेली. पहिल्यांदा पाहताना साधी दिसणारी ही नवी प्रत्यक्षात अनेक अर्थांनी श्रीमंत आहे. भाताच्या कणसांनी समृद्धीचं प्रतीक दाखवलंय. आपल्या पोटी अन्न कमी पडू नये. नाचणीच्या कणसांमध्ये आहे मेहनतीचा आणि बळाचा संदेश. कष्ट करणाऱ्याला निसर्ग नेहमी साथ देतो. गोंद्याचं पांढरं रूप म्हणजे पवित्रता आणि शुद्धतेचं दर्शन, तर आंब्याच्या पानात आहे चिरंजीवतेचा आशीर्वाद. आणि ते एक रानफूल, ते दर्शवतं साधेपणा, स्वाभिमान आणि आपल्या कोकणाच्या निसर्गाशी असलेलं गहिरे नातं. अशी ही नवी फक्त बांधली जात नाही, ती जगवली जाते. प्रत्येक जण आपल्या हातांनी ती बांधताना मनोमन देवाकडे प्रार्थना करते, आपल्या घरात नेहमी शांती, प्रेम आणि भरभराट राहो. नवी बांधणं म्हणजे नुसतं एक विधी नाही, तर ती आहे निसर्गाशी जोडलेली भावना. प्रत्येक घटक निसर्गातून घेतलेला आणि त्यातूनच परत निसर्गालाच अर्पण केलेला. त्यामुळे ही परंपरा फक्त धार्मिक नाही, तर पर्यावरण पूरकही आहे. आजच्या धावपळीच्या युगात जिथं माणूस निसर्गापासून दूर जातोय, तिथं ही परंपरा आपल्याला पुन्हा मातीत ओढते, आठवण करून देते की आपलं खरं सुख या हिरव्या मातीच्या कुशीतच आहे. जेव्हा नवी बांधली जाते, तेव्हा तिच्या सुगंधात मिसळतो कोकणाचा आत्मा. भाताच्या कणसांचा मृदगंध, नाचणीच्या शेंदरी झळाळी, गोंद्याची गंधाळलेली पवित्रता आणि रानफुलाचं हसतं रूप. त्या क्षणी असं वाटतं की निसर्ग स्वतः हसतोय, आशीर्वाद देतोय. ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आलीय आणि आजही ती तितक्याच प्रेमाने साजरी केली जाते, कारण ती आपली ओळख आहे, आपली संस्कृती आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आई मातीचा अभिमान आहे. जर तुम्हालाही कोकणाच्या या सुंदर, निसर्गरम्य आणि भावनिक परंपरेचा हा क्षण मनापासून आवडला असेल, तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अजून अशाच सुंदर कोकणातील परंपरा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.